शिवाजी महाराज की जय! संभाजी महाराज की जय! जय जिजाऊ! जय शिवराय! तुमचं आमचं
छत्रपती शिवाजी महाराज की जय! हम सब, हम सब, हम सब.
मित्रांनो, मी विचार करत होतो की हे मनुवादी संभाजी ब्रिगेडला टार्गेट करतात, हे मनुवादी वंचितला टार्गेट करतात, हे मनुवादी आंबेडकरवादी संघटनेला टार्गेट करतात, हे मनुवादी शिवराय फुले शाहू आंबेडकर या विचारधारेला मानणाऱ्यांना टार्गेट करतात, हे मनुवादी समतेच्या विचारधारेला टार्गेट करतात, परंतु एक सर्वसामान्य हिंदू असणाऱ्या, एक सर्वसामान्य हिंदूंचं जीवन जगणाऱ्या मनोज जरांगे पाटलांना हे मनुवादी नेमकं का टार्गेट करतात याचा मी विचार करत होतो. या मनुवाद्यांच्या टार्गेटवर नरेंद्र दाभोळकर असतात, माझ्यासारखे लोक असतात, अनेक लोक असतात, संभाजी ब्रिगेड असते, परंतु मनोज जरांगे पाटील नेमके का? हा व्हिडिओ पाहिल्यानंतर माझ्या नेमकं लक्षात आलं की हे नेमकं पाणी कुठं नेमकं मुरत आहे. अरे बाबांनो, हिंदू आणि मुस्लिम दोघंही या भारताचे नागरिक आहेत, तेही इथंच राहणार आहेत, हिंदू इथंच राहणार आहे. मग दोघांनीही सतत एकमेकांच्या विरोधामध्ये दुश्मन म्हणून का राहायचं? दोघं एकोप्याने भाईचाऱ्याने राहू शकत नाहीत का? आणि बघा मुस्लिम काय घोषणा देत आहेत, छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, हम सब एक है. अगदी मुस्लिम सुद्धा एकदम प्रेमाने गर्वाने जय भीम म्हणतात. लक्षात ठेवा, म्हणजे तुम्ही जर त्यांना प्रेम दिलं, माणसाला आपलंसं कशाने करता येतं तर प्रेमाने करता येतं. तुम्ही जर त्यांना प्रेम दिलं तर ते सुद्धा प्रेमाने जवळ येतात. आता मित्रांनो, हा व्हिडिओ माझा अनेकांना झोंबणार आहे, अनेक मनुवाद्यांना हा व्हिडिओ सुद्धा झोंबणार आहे, हे शब्द सुद्धा झोंबणार आहेत. कारण यांच्या दृष्टीने मुस्लिम म्हणजे यांनी जणू काय दुश्मन उभा केलेला आहे, म्हणजे आपल्याच भारताचा नागरिक असणारा माणूस त्यांनी दुश्मन म्हणून उभा केलेला आहे. आणि हेच मुस्लिम, हाच मुस्लिम ज्या वेळेस मोहन भागवत यांच्या मांडीला मांडी लावून बसतो त्यावेळेस मात्र हे अंधभक्त काही बोलत नाहीत. हाच मुस्लिम ज्यावेळेस भारतीय जनता पार्टीचा जावाई बनतो त्यावेळेस मात्र हे अंधभक्त काही बोलत नाहीत, त्यावेळेस तो सनातनी मुस्लिम होतो. म्हणजे या देशात नेमकं कसं वागायचं, सर्वसामान्य हिंदूंनी कसं वागायचं हे मनुवादी ठरवत आहेत. लक्षात ठेवा, म्हणजे येथील सर्वसामान्य हिंदूंना कसं वागण्याचा सुद्धा अधिकार नाही. एकीकडे इलेक्शनमध्ये, निवडणुकीमध्ये देवेंद्र फडणवीस घोषणा देत होते की बटेंगे तो कटेंगे, आणि आता निवडणूक संपल्यानंतर ओबीसींना फूस देण्याचं काम करत आहेत. मुख्यमंत्री हा सर्व जनतेचा असतो, ओबीसींचाही असतो, मराठ्यांचाही असतो, बौद्धांचाही असतो, दलितांचाही असतो आणि सवर्णांचा सुद्धा असतो. मुख्यमंत्री सर्वांचा असतो, परंतु येथे ते भेदभाव करण्याचं काम करत आहेत.
जाती जातीमध्ये, वर्गावर्गामध्ये हिंदूंना फोडण्याचं काम करत आहेत. आणि हीच गोष्ट ज्यावेळेस मनोज जरांगे पाटील करतात, मनोज जरांगे पाटील ज्यावेळेस देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका करतात त्यावेळेस ती त्यांच्या जातीवर टीका नसते कदापिही, ती त्या पदावर त्या व्यक्तीने केलेल्या चुकावर टीका असते. परंतु काही देवेंद्र फडणवीस यांचे समर्थक लगेच त्याला जातीवर टीका घेतात आणि मनोज जरांगे पाटलांना टार्गेट करतात. अगदी मनोज जरांगे पाटील ज्या लिफ्टमध्ये बीडमध्ये होते ती लिफ्ट कोसळली, त्यानंतर अशा इतक्या भयानक कॉमेंट आल्या की ती लिफ्ट पार 10व्या मजल्यावरून का नाही पडली. म्हणजे मनोज जरांगे पाटलांच्या मृत्यूची कामना करण्यापर्यंत या मनुवाद्यांची मजल पोहोचलेली आहे. यामागं ही सगळी कारणं आहेत, लक्षात ठेवा. म्हणजे हे मुस्लिमांसोबत राहू शकतात, हे मुस्लिमांना जावाई बनवू शकतात, मुस्लिमांसोबत रील्स करू शकतात, परंतु मनोज जरांगे पाटील मुस्लिमांना भेटू शकत नाहीत. मुस्लिम मनोज जरांगे पाटलांना, मराठ्यांना पाठिंबा देतात, हे लोक या लोकांना जमत नाही. यांना पाठिंबा दिला तर जमतो, यांच्यासोबत यांना सगळं माफ, यांना सगळ्या जगामध्ये काही जरी केलं, यांनी कितीही नंगा नाच केला तरी यांना माफ आहे, परंतु मराठ्यांना अजिबात माफ नाही, बौद्धांना अजिबात माफ नाही. लक्षात ठेवा, शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर यांना मानणाऱ्यांना अजिबात माफ नाही. ही यांची विचारसरणी आहे आणि आमचा विरोध या विचारसरणीला आहे. अरे बाबांनो, मनोज जरांगे पाटलांसारख्या कट्टर हिंदूंना जर तुम्ही टार्गेट करणार असाल मग मात्र या देशाचं भवितव्य अवघड आहे. मनुवाद्यांनो सुधरा, सुधरा. तुमच्यामुळे देशाचं वाटोळं होत आहे, तुमच्यामुळे संविधानाचं वाटोळं होत आहे, तुमच्यामुळे लोकशाहीचं वाटोळं होत आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जे धर्म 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 करता का, त्या धर्माचं वाटोळं सुद्धा केवळ आणि केवळ तुमच्यामुळं होत आहे. आपलं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.